Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
दुसरा कसा काय त्या तळ्यामध्ये गेला ही एक गावकऱ्यांना शंका आलेली आहे. पण आपण कुठल्याही प्रकारे शासनाने याची गंभीर दखल घेतली नाही, म्हणून आज आम्हाला गावकऱ्यांना भर उन्हातान्हामध्ये या ठिकाणी रस्ता रोको करावा लागत आहे. कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये, ही प्रवृत्तीच्या विरोधामध्ये, ही प्रवृत्ती ज्या गावामध्ये घडली त्या प्रवृत्तीला करणाऱ्यांना शासन झालं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आज तागायत आपल्याकडून गांभीर्याने घेतलं नाही, त्यामुळे ह्या ठिकाणी झालं. परत एक भाग आला, तिथे एक टरबूज, तिथे मला वाटतं टरबूजचा काय मळा पण नाहीये. ते अचानक टरबूज आलं कसं काय? या मुलांना टरबूज खायचं होतं, हे दाखवलं कसं काय? आमची एक विनंती आहे, ज्यांच्यावर संशय आहे त्यांना तुम्ही चौकशीला घ्या, त्यांना ताब्यात घ्या, त्यांना तुमच्या पद्धतीने उलटे पालटे प्रश्न विचारा. अहो संपूर्ण गावकरी बघा, संपूर्ण
मोबाईल मोबाईल ताब्यात घ्या म्हणा पहिले त्यांचे.
सगळ्या जर चौकशीचा भाग असेल त्या सगळ्या यंत्रणा तुम्ही ताब्यात घ्या. आणि बघा साहेब, एकतीस तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री रामदासजी आठवले आणि पालकमंत्री, आम्ही आता फोन होता ना राम शिंदे साहेब, आम्ही सगळेजण चोंडीला आहोत. त्या ठिकाणी मी स्वतः चोंडीला आहे. माझ्या भाषणामधून मी माझ्या हिवरगावचा प्रश्न त्या ठिकाणी मी चोंडीला मांडणार आहे. आमदार बाळासाहेब थोरातांनी ती व्हिजिट दिली, त्यांच्याशी मी चर्चा केली. आम्ही त्यांनी देखील संशय व्यक्त केला की हा घातपात झालेला आहे. जर पोलीस प्रशासनाला विद्यमान मंत्री महोदय सांगतायत, आपली यंत्रणा कशा प्रकारे चौकशी करते? अहो खुनाला देखील वाचा फुटते. तुम्ही जर ठरवलं साहेब, एक तासाच्या आत तुम्ही यांना गजाच्या आत टाकून उलट्या पालट्या चौकशी करून तुम्ही याला वाचा फुटू शकता, तुम्ही जर ठरवलं तर. पण आपण का ठरवत नाही, हा आमचा गावकरीचा तुम्हाला प्रश्न आहे.
पोर पडली त्या पोर माणसाला कसं काय माहिती पडली.
हा सगळा चौकशीचा भाग झाला. साहेब, कुठल्याही व्यक्तीविरोधात आमचं आंदोलन नाही. आमचं गाव या पंचकृषीमध्ये एक नामांकित गाव आहे. आमच्या गावाला हा मोठा फार मोठा कलंक लागलेला आहे. तो कलंक आम्हाला पुसून काढायचा आहे आणि संबंधित गुन्हेगाराला ही शासन झालं पाहिजे. आणि जोपर्यंत शासन होत नाही तोपर्यंत गावकरी शांत राहणार नाही, शांत राहणार नाही. तुमच्या माहिती सांगतो, उद्या संध्याकाळी पाच वाजता मी ओला साहेबांचं अपॉइंटमेंट घेतलंय. माझा रिपब्लिकन पक्षाचा शिष्टमंडळ ह्या गावकऱ्यांचं निवेदन घेऊन उद्या आम्ही तिथं आंदोलन करणार आहोत. किती मोठा गंभीर प्रश्न. या बालकांकडे बघा, फोटो बघा. अहो, कवळी बालकं, गुणवान बालकं कधी शाळेमध्ये पहिला आणि दुसरा नंबर यायचा. ज्या दिवशी घटना झाली त्यांच्या मित्रांनी त्याशी जेवले नाहीत. साहेब, जरा डोकं चालवा. जर मी पाण्यात पडलो तर माझ्या बाजूला हे असतील, हे आरडतील, अरे हा पाण्यात पडला, धावा रे बाबा घ्यायला. त्या दोनच माणसं त्या ठिकाणी का जातात त्यांना वाचवलेला हा एक गंभीर आमचा प्रश्न आहे. आणि याच्यामुळे आम्हाला सगळ्या शंका आहे की त्या मुलांचा हा घातपात झालेला आहे आणि आपण आपली यंत्रणा कामाला लावली नाही, त्यामुळे आज आम्हाला इथे रस्ते व्हावं लागलेले आहे. आपण एस पी हा जबाबदार अधिकारी आहात. किती वेळा आपण ह्या गावाला आणि त्या व्हिजिटला तुम्ही भेट दिली? हा माझा तुम्हाला गावकऱ्याच्या वतीने प्रश्न आहे. का भेट दिली नाही तुम्ही? म्हणून गावकरी आज तप्त आणि संतप्त म्हणून आज रस्त्यावर आहेत. तिकडे आया बहिणी बसलेल्या आहेत. गावातला सगळ्या घराघराचा तरुण या ठिकाणी आलेला आहे. याची जर तुम्हाला गांभीर्याने दखल घ्यायची असेल तर घ्या, नसेल घ्यायची तर घेऊ नका. पण जोपर्यंत खुन्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत हिवरगावचा ग्रामस्थ हा कदापि शांत राहणार नाही. कारण पंचकृषीमध्ये हे गाव गाजलेलं गाव आहे. आम्ही कोणाच्या खोड्या करत नाही, पण जर आमच्याकडून शब्द पाय दिला तर त्याला आम्ही सोडत नाही. ही आमची हिवरगावकरांची मागणी आहे. तर आता मी मला वाटतं माझं नका, गावकऱ्यांचा तोल जाऊ देऊ नका, हे मी तुम्हाला समस्त गावकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो. आणि आपण आपला तपास यंत्रणा.
आपल्या त्या तळ्यामध्ये जाऊन मरण पावले. तर त्या संदर्भामध्ये डी वाय एस पी साहेबांनी याच्यामध्ये सखोल चौकशी केलेली आहे आणि आम्ही बी याच्यामध्ये चौकशी केली आहे. पण त्याच्यामध्ये आपल्याला <clears throat> जोपर्यंत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार.
नामदार बाळासाहेब थोरात साहेब बोलतात.
सर नमस्कार, पी आर डब्ल्यू बोलतो सर. सर सर हो सर, हो सर, हो सर, हो सर, सर याच्यामध्ये मी बी स्वतः चौकशी केली आहे आणि मा माझ्यापेक्षा वरिष्ठ आमचे डी वाय एस पी साहेबांनी सुद्धा स्वतः त्यांची टीम लावून त्या लोकांना त्यांच्या ऑफिसला बोलून सर्व चौकशी केलेली आहे.
तरी आता आपल्या गावकऱ्याच्या वतीने <clears throat> आंदोलन करण्यात आलं आहे. तरी मी काल आपल्या गावकऱ्यांना मी विनंती केली होती की मला असे असे स्टेटमेंट द्या, म्हणजे आम्हाला त्यांच्याबद्दल कारवाई करता येईल. म्हणजे आम्हाला बी काही बंधन असतं किंवा कोणाला डायरेक्ट असं तीनशे दोन करून उचलणं, तर त्या जर मला जर एक दोन स्टेटमेंट भेटले चांगले तर आपण लगेच गुन्हा दाखल करून लगेच अटक करून टाकू, त्याच्यामध्ये काही विषय नाही.
स्टेटमेंट दिले कालच दिले. तुम्ही फोन नंबर तपासले का त्यांचे? तुम्ही चौकशी केली का? तुम्ही जर करीत नसेल आम्ही कशी करणार? आम्ही सांगितलं तो ट्रॅक्टर तिथे होता.
ठीक आहे, आम्ही आज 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 त्या हॅलो आज त्यांना ताब्यात घेतो, त्या महिलेला ताब्यात घेतो आणि त्या समोरचा कोण आहे त्याच्या ताब्यात घेतो आणि आम्ही चौकशी करून गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करतो.
हो साहेब थांबा, फोन जप्त करणार का?
सर आम्ही सर तपासामध्ये करतो सर्व ते
सांगितलं, चला ओके, धन्यवाद.
तपासामध्ये करणार म्हणजे करणार, तपास भाग आहे ना. नाही नाही, आता साहेब आमच्या ओला साहेबांना भेटणार आहे तर ते सांगू शकतो ना त्या बाकी.
साहेबांना भेटण्यापेक्षा प्रत्यक्ष साहेब जबाबदारी तुमच्याकडे येईल. तुम्ही खरी चौकशी आतापर्यंत का नाही केली? चौकशी का केली नाही तुम्ही?
बोलतोय, करतो तुम्हाला पाच
त्यांनी
ना कसं पंचनामा केला आणि कोण कोण होतं सहाय्य करायला हे मला दाखल पाहिजे. हा हा
दाखवू ना आपण.
त्यांचे जबाब घेतले नाहीये, साहेबांचे जबाब नाही घेतलेले.
हा हा पंचनाम्याला गावच्या लोकांच्या सह्या कोणत्या घेतल्या?
सुद्धा घेतली नाही तेव्हा काय
सरपंचांनी घेतली का पोलीस पाटलांनी घेतली? हा
एक एक बोला, एक एक बोला, एक एक बोला.
हा तो पंचनामा आम्हाला दाखवा,
उपस ऐका ऐका नाही तुमचा नाही, ऐका ऐका, त्यांच्याही भावना तीव्र आहेत, ते मुलांचे आजोबा आहेत.
पंचनामा आम्हाला दाखवा. हा
अहो साहेब, ह्या वयामध्ये संबंधित स्त्रीनं या म्हाताऱ्या माणसाला आणि त्यांच्या मा पत्नीला वेगळं काढलं घराच्या बाहेर, हा मानवतेला कलंक आहे का नाही? मग अशा बाईला तुम्ही अशा बाईला टेक it very seriously, मानवतावादी दृष्टिकोनातून घ्या ही केस, चांगला आशीर्वाद लागेल. मी तुम्हाला आठ दिवसाची मुदत देतो पोलीस प्रशासनाला, गावकऱ्यांच्या वतीनं आठ दिवसाची मुदत देतो साहेब.
एवढी नाही द्यायला.
आणि जे पंचनाम्याला साहेब होते ते हजार पाहिजे इथं.
साहेब आठ आठ दिवसे साहेब तुम्हाला मुदत देतो.
हा पंचनामा कसा केला, कोणत्या सह्या घेतल्या, कसा केला?
दीड महिना झाला, इलेक्शन होतं, थोडं माझं ऐका, एवढे दिवस गेले जाऊ द्या तुम्हाला साहेब.
हा
आज तारीख आहे एकोणतीस,
माझा जबाब का नाही घेतला?
साधारणतः किती तारखेपर्यंत?
हा
एकोणतीस, तीस, एकतीस, एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच तारखेपर्यंत जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर सहा तारखेला ह्याच ठिकाणी जे आता शेतावर गेलेत ना गावातले, सगळं गाव मग रस्ता रोको करीन. मग आम्ही नंतर त्यावेळेस कोणाचंही ऐकणार नाही आणि तुमच्या पद्धतीने तपास करा.
आणि जे पंचनाम्याला आलते ना साहेब ते ते समजलं पाहिजे आणि पंचनाम्याचा आम्हाला उतारा पाहिजे.
आणि हा साहेब आहे बघा, नाही, त्यांच्या त्यांच्या भावना आहे, त्यांच्या भावना बरोबर आहे.
ऐक ऐक ऐक.
तुम्हाला ते दोन वे दोघांनी स्टेटमेंट दिलेले आहे, दोघांनी मला वाटतं स्टेटमेंट दिलेले आहे, ते I witness झालेले आहेत, तर त्यांच्या वतीने गुन्हा दाखल करा आणि घ्या त्यांना संध्याकाळी.
जे राहिले तुम्ही घ्या, जे राहिले ते तुम्ही अजून घ्या.
आणि ज्याला जसा संशय तो तुम्हाला घ्या त्यांना, बघ बघा
तर समक्ष बघा ना तुम्ही कशी अवस्था आहे ती.
बघा. पाच जूनला पाच जून पर्यंत आपल्याला ह्या घटनेच्या संदर्भामध्ये सखोल असा आपल्याला न्याय मिळेल अशी मला खात्री वाटते. आणि पाच तारखेपर्यंत जर न्याय नाही मिळाला तर सहा तारखेला दहा वाजता उग्र आंदोलन होणार आणि कुठल्या ठिकाणी म्हणजे आम्ही तुम्हाला सांगणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीने गमीने गावीने आंदोलन चालू करू.
पाच तारखेच्या आत सर्व गोष्टी करून टाकतो.
हे बघ, या ठिकाणी प्रशासनाने आता पूर्णपणे दखल घेतलेली आहे. गेले दीड पावणे दोन महिने लेट झालेली केस हा, आणि आज जे गुन्हे आहेत आमचे ते गुन्हे दाखल करून घ्यावेत आणि पाच तारखेला आपण या गुन्ह्यावर नक्कीच तोडगा काढाल अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची अपेक्षा आहे. आणि आता श्रीकांतजींनी सांगितल्याप्रमाणे जर पाच तारखेला जर कुठल्या प्रकारे गुन्ह्याची उकल नाही झाली तर यापेक्षा उग्र प्रकारचं आंदोलन आम्ही ग्रामस्थ करणार आहोत. आणि आपण या ठिकाणी चांगली सखोल चौकशी करून जे कोणी असेल गुन्हेगार त्यांच्यावर कार्यवाही करावी अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमच्या पंचक्रोशीच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.
शांततेने आम्हाला वाहन
आणि आपण जे आंदोलन केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
आभार मानतो. शांतते.
आणि शांततेमध्ये आपण जो आता ट्रॅफिक बंद केलेली आहे ती मोकळी करावी अशी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी प्रशासनाला पाच तारखेच्या मध्ये तुम्ही आमच्या गावाला न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.